आपला शेर घेतो. अजूनही अंधारामध्ये मिणमिणणारे आहे काही, अजूनही अंधारामध्ये मिणमिणणारे आहे काही, कुठेतरी ह्या खोलतळाशी दरवळणारे आहे काही. आणि आपल्या रसिकांसाठी शेर की जुनी पुराणी जखम आतली आता सुद्धा सलत असावी, जुनी पुराणी जखम आतली आता सुद्धा सलत असावी, मैफिलीस तो आला म्हणजे भळभळणारे आहे काही. आणि गझल घेतो. आतून चाललेला संगम कुणाकुणाचा, आतून चाललेला संगम कुणाकुणाचा, समजून घे इशारा मोघम कुणाकुणाचा. आणि हेही बरेच म्हणतो तेही बरेच म्हणतो, हेही बरेच म्हणतो तेही बरेच म्हणतो, केव्हाच स्टँड नसतो कायम कुणाकुणाचा. आणि प्रत्येक घुंगराच्या भाग्यात सूर नसतो, प्रत्येक घुंगराच्या भाग्यात सूर नसतो, आवाज होत नाही छमछम कुणाकुणाचा. आणि कविता रुसून बसते रुसते कधी गझल ही, कविता रुसून बसते रुसते कधी गझल ही, जेव्हा भयान छळतो विभ्रम कुणाकुणाचा. आणि डावा कधी अचानक उजवा बनून जातो, उजवा कधी अचानक डावा बनून जातो, असतो असाच रस्ता मध्यम कुणाकुणाचा. आणि जोवर <laughs> डावा कधी अचानक उजवा बनून जातो, डावा कधी अचानक उजवा बनून जातो, असतो असाच रस्ता मध्यम कुणाकुणाचा.
क्या बात है यार, बहुत बढ़िया शेर है, बहुत बढ़िया.
आणि जोवर समीप आहे सांभाळ सर्व नाती, जोवर समीप आहे सांभाळ सर्व नाती, छळतो पुढे निरंतर कोरम कुणाकुणाचा. आणि <laughs> जोवर समीप आहे सांभाळ सर्व नाती, जोवर समीप आहे सांभाळ सर्व नाती, छळतो पुढे निरंतर कोरम कुणाकुणाचा.
काय मिश्र वापरल्या. पुन्हा पुन्हा घे, पुन्हा घे. कोरम कोरम कोरम, क्या बात है यार.
आणि पाहून चेहरा तू ठरवू नकोस काही, पाहून चेहरा तू ठरवू नकोस काही, तू जाणतोस कोठे दमखम कुणाकुणाचा, दमखम कुणाकुणाचा.
पुन्हा घे, पुन्हा घे तू.
आणि पाहून चेहरा तू <laughs> पाहून चेहरा तू ठरवू नकोस काही, पाहून चेहरा तू ठरवू नकोस काही, तू जाणतोस कोठे दमखम कुणाकुणाचा.
काफी असे आणले वेगळे, काफी से दिल छू लिया तूने, बढ़िया. वा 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 गुरुजी वा, क्या बात है.
वा, अतिशय सुंदर गझल दिगंबर.